हजार चोवीसची जी विधान विधानसभा निवडणूक झाली, त्यामध्ये जरा आमच्या गावातील मतदानामध्ये जरा हेराफेरी झाल्यासारखं आम्हाला शंका आहे. म्हणजे आमचं गाव एका विचारानं एकतर्फी याच्या पाठीमागं पंचवीस तीस वर्षापासून चालत असताना अं, विरोधकांना लीड मिळालेला आहे आणि आम्हाला कमी मतदान पडलेलं आहे. तर ती क- कोणत्या स्वरूपात सांगायचं तुम्हाला पाठीमाग थोडा इतिहास सांगतो. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या वेळेस पंधराशे अडोतीस मतदान पोल झालं, त्यावेळेस नऊशे एकोणऐंशी मतदान जानकर साहेबांना झालं, विरोधकांना दोनशे चौऱ्याण्णव मतदान झालं. दोन हजार एकोणीसची विधानसभा त्यावेळेस सोळाशे बहात्तर पोल झालं, तेराशे शेहेचाळीस जानकर साहेबांना मतदान मिळालं आणि तीनशे विरोधकांना मतदान मिळालं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जानकर साहेबांचा गट आणि मोहिते पाटील साहेबांचा गट एकत्र आला. त्यानंतर सोळाशे त्र्याऐंशी मतदान पोल झालं, त्यावेळेस एक हजार एकवीस खासदार साहेबांना मतदान मिळालं आणि चारशे सहासष्ट विरोधकांना मतदान मिळालं. आणि आता कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस विरोधकांना एक हजार तीन मतदान मिळालं आणि जानकर साहेबांना आठशे त्रेचाळीस मतदान मिळालं. म्हणजे एकशे साठ मतांना आम्ही मायनस आलो. अशी वास्तविक परिस्थिती आमच्या गावातील नव्हती आणि ही एक प्रकारचा गोंधळ किंवा या मतदान प्रक्रियेची गडबड असल्याचा आमची शंका आहे. त्यामुळे आम्ही समस्त सर्व ग्रामस्थांनी ठरवून काल तहसीलदार साहेबांना तशा पद्धतीने निवेदन दिले, आमचं पुन्हा मतदान व्हावं आणि प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही काल तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि ही मतदान प्रक्रिया येत्या मंगळवारी स्वखर्चातून गावातील लोकवर्गणीतून स्वतः ही मतदान प्रक्रिया घेऊन त्याचा खर्च स्वतः स्वर स्वर स्वखर्चातून करून ही मंगळवारी मतदान प्रक्रिया मी पार पाडणार आहे.
मारकडवाडी गाव हे उत्तमराव जानकर चेअरमन यांचे प्रेमी असताना विरोधात मतदान गेल्यामुळं आम्ही आता मतदान पत्रिकेवर मतदान इन कॅमेरा घ्यायचं ठरवलेलं आहे. गावच्या चौकामध्ये देवीच्या मंदिरासमोर मंडप मंडप टाकून सर्व मीडियाला अ, आमंत्रित करून आम्ही त्याच्या कॅमेरा अ, चालू असताना मतदान प्रक्रिया पार पाडून आम्ही मतदानाचा रिझल्ट बघणार आहे.
झालेल्या मतदानात बऱ्याचपैकी मशीनमध्ये घोळ आहे, त्यामुळं आमच्या गावाने सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. तर तीन तारखेला आम्ही मतदान घेतोय आणि त्यात आम्ही खात्री करतोय.
सहकार्य
आणि या- यासाठी सहकार्य करावं अशी आमची इच्छा आहे.
बॅलेट पेपरवर मतदान.
मतदान प्रक्रिया आहे ते गावाच्या एक सग सर्वांच्या विचारानुमते ठरवून आम्ही जे बारा उमेदवार होते त्यांना निमंत्रित करून अं, मीडियाच्या अं, साक्षीनं करण्याचा एक ठराव असा गावचा ठरलेला आहे.